हाय देखा बाई, आमनाकडे पाऊस भलता पडी राहीना. जोर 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 खाई पडी राहीना. सगळा फटाका वल्ला वी जाती आमनाकडना. गरम्या लिहिल्या जन त्यांना फटाकडा नाही तर वल्ला वय गयात तर देवबाला गाया नका दे जाबो. देखी रायनात ना कसा बाबा हाऊ पाऊस पडी रायना. याले काय यंदा फटाका फोड फोडू देवा हो नाही बाबा हो फटाका यंदा. नुसतं खवई रायना पाऊस जोर जोर खाई पडी रायना, गडगडाट भई रायना. देखी रायनात ना तुम्ही व्हिडिओ थाई. चला मग भेटू पुन्हा व्हिडिओ मा. हा व्हिडिओ आवडना तर सबस्क्राईब करी द्या, लाईक करी द्या पटापट.